मित्रांनो, आपल्याकडे सोलार पंप बसला असेल आणि बसलेला सोलार पंप जर पाणी मारत नसेल, तुमच्या पंपाचा हेड निवडताना चुकला असेल तर आपल्याकडं सर्वच कंपनीला मॅच होणारे जे काही पंप आहेत 30 मीटरपासून 180 मीटरपर्यंत हे पंप आपल्याकडे अवेलेबल आहेत. फुल्ली स्टँडर्ड मटेरियलमध्ये, SSच्या मटेरियलमध्ये जे आहे ते सर्व कंपन्यांना सेट होणारे जे काही मटेरियल आहे ते आपल्याला अवेलेबल आहे, आपल्याकडं उपलब्ध आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आम्हाला ऑर्डर करू शकता. मटेरियल हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरपोच कुठेही मिळेल. पाणी कशा पद्धतीने मारतं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहेत. भरपूर आपण याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण टाकलेल्या आहेत. तुमच्या जर पंपाची अशी चूक झाली असेल तर तुम्ही आमच्याशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्हाला हे मटेरियलची तुम्ही ऑर्डर करू शकता. हे मटेरियल ही आपली जी कंपनी आहे हे WSR नावानं आमचे सोलार पंप येतात. या ठिकाणावर जे आहे ते ही निर्मिती करतो आपण. शिवनेरी बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड म्हणून आमची कंपनी आहे आणि आमचा पत्ता जो आहे तो कंपनीचं हेड ऑफिस हे हिंगोलीला आहे. या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला ऑफिसला येऊन सुद्धा तुम्ही मटेरियल नेऊ शकता, परंतु याच्यामध्ये जे आहे ते 2 ते 3 दिवस तुम्हाला ऑर्डर देणं गरजेचं आहे, कारण हे मटेरियल जे आहे ते तयार नसतं, हे पूर्ण मॅन्युफॅक्चर होतं. मॅन्युफॅक्चर होऊन तुम्हाला ऑर्डर देऊन जे आहे ते मटेरियल त्या ठिकाणी मिळतं. तुम्हाला जर मटेरियल पाहिजे असेल, तुम्हाला सोलार पंप, सोलारचे motors, panels, controller, ACDC controller हे सर्व मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.